राम राम शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील संत माधव बाबा ट्रेडिंग कंपनी किनगाव येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक
4 फेब्रुवारी 2025. तर मित्रांनो, या ठिकाणी आज 50 रुपयांनी सोयाबीन दरामध्ये वाढ होताना दिसते. तर मित्रांनो, आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, किनगावमध्ये आज सोयाबीनला 4100 रुपये क्विंटल आज किनगावमध्ये सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. तर मित्रांनो, सोयाबीन दरामध्ये लवकरच होणार चांगली सुधारणा. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी अहमदपूर तालुक्यातील वसे व तसेच मित्रांनो लातूर जिल्ह्यातील.